टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां, Sachin Bhaiya बोलतात का?
हा बोलतोय.
हां दादा, ते मला आरमान आहे ना, त्याने नंबर दिला होता तुमचा.
कोण?
आरमान शेख.
अरमान शेख कुठले?
ते चिंचवडचा.
बरं ठीक आहे. काय विषय?
अहो काय झालं म्हणजे मी तर बॅचलर राहतो चिंचवड नगरात.
बर.
तर मग गाडीवर नेत होतो मी, म्हणजे बाहेर निघलेलो, पोलिसांनी पकडले.
बर, नाव काय तुझं?
माझं प्रथमेश नाव आहे.
प्रथमेश तुपसुंदर.
तुपसुंदर.
कुठला आहे प्रॉपर?
मी प्रॉपर मुंबईचा आहे.
मुंबई. सुपसुंदर का सुंदर?
तुपसुंदर.
तूप सुंदर. बर, प्रथमेश तूप सुंदर.
हां हां.
अच्छा, काय चालू आहे स्टडी पुण्यामध्ये?
काय म्हणताय?
स्टडी काय चालू आहे पुण्यामध्ये?
BCS first year.
BCS first year.
हां.
बर, पुढे?
मग त्यांनी पकडले मला. मग आरमान आहे माझा मित्र, तो म्हटला, त्यांनी नंबर दिला तुमचा, तो म्हणला फोन कर म्हणून.
हां. हां.
हां, मग ते 2-2.5 हजार रुपये मागायले, तेवढे पैसेच नाहीत माझ्याकडे.
काय काय लायसन नाही तुझ्याकडे का?
नाही ना, लायसन नाही आहे.
वय किती तुझं?
18 कंप्लीट आहे.
18 कंप्लीट. मग गाडी कोणाची आहे?
गाडी मित्राची आहे, मित्र आणि मी जात होतो.
मित्र आहे सोबत आहे का आता?
हां.
बरं, तुझा मित्र कुठला आहे?
मित्र माझा इकडचाच आहे प्रॉपर.
पुण्यातला?
हो, चिंचवडचा.
त्याचं वय किती आहे?
त्याचं पण तेवढंच आहे, 19.
19.
हां.
असं का रे बाळांनो, पहिलं तुमच्याकडे लायसन नाही, तुम्ही असं चुकीचं आहे ना?
एक एक तर मी पहिल्यांदा. हां.
हां, चुकीचं आहे ना. पोलीस कायद्याने बरोबर आहे ना, त्यांनी जर तुम्हाला पकडले म्हणलं, त्यांचं म्हणणं काय आता तुझ्याकडून तुमच्याकडून दंड मागायले का?
हो, दंड मागतात ते. पहिला 5 म्हणत होते, गाडीवर पावती मारतो म्हणले 5,500. मग ते मित्राचं शॉर्ट होईल ना, त्याच्या घरी लागल.
बर.
हां, मग ते माझ्याकडे पण तेवढे पैसे नाहीत द्यायला, ते 2,500 रुपये.
बाहेर कशाला निघालतो तुम्ही आता?
बाहेर मी खायला निघालेलो, म्हणजे मी कधी निघतच नाही बाहेर तसं गाडी बिडी घेऊन. आज पहिल्यांदाच निघलो आणि पहिल्यांदाच पकडला.
हॅलो. हॅलो.
हां दादा बोला.
हॅलो.
हां बोला ना.
तुझा मित्र काय म्हणतोय आता?
काय म्हणतात?
मित्र मित्र काय म्हणतोय तुझं?
तो मित्र म्हणतोय, त्याचं बी परिस्थिती नाही ना जास्त, तो म्हणतोय बघ तू काय होतंय.
हां.
तो त्याच्याकडे पण तेवढे पैसे नाहीत.
त्याच्याकडे पण पैसे नाही. बर.
पैसे द्या म्हणताय का?
पैसे नको आहे. काय होतंय का म्हणजे बोलून बिलून?
मदत करतो, तसं काय नाही.
किती पाहिजे विचारा मी देतो.
काय म्हणताय? हॅलो.
हॅलो.
हां बोला दादा.
आता काय म्हणणं पोलिसांचं? दंड मागतो कशाबद्दल? काय लायसन्स आहे का कुठलं लाईन नंबर दंड मागतात?
काय म्हणताय?
दंड कुठले मागतात म्हणलो, लायसन नसल्यामुळे काय तुमच्याकडे सांग ना.
ते लायसन्स नाही म्हणून दंड मागायला लागलेत.
लायसन नसल्यामुळे दंड मागतात का?
हां.
अच्छा, लायसन नसल्यामुळे दंड मागतात. बरं, ट्रॅफिक पोलीस आहेत का?
खाकी नाही आहेत ते, पांढरे आहेत.
ते ट्रॅफिक पोलीस, त्याला ट्रॅफिक पोलीस म्हणतात तुमचं.
ट्रॉफिक पण वाटत नाही ते तर मला.
हां,
त्याची निळी पॅन्ट आहे आणि व्हाईट आहे.
PCMचे असेल आपल्या महानगरपालिकेचे असेल तर लोकांना लोटायचं काम चालू असतं त्यांचं.
हां. हो हो.
चावी चावी वगैरे काढून घेतले का त्यांनी?
नाही नाही, चावी नाही घेतली, चावी ठेवली तशीच हातात आहे माझ्या.
चावी तुमच्याकडे आहे ना?
हो.
अच्छा, त्यांनी जर गोडीत बोललो त्यांना जर ऐकले तर बर, नाही ऐकले ना तर काय करायचं ऐकून घे.
हां.
चावी कुठली गाडी आहे?
गाडी ॲक्टिव्ह आहे.
ॲक्टिव्ह, ऐकून घे.
हां.
मागं पटकन मित्राला बसवायचं, मागं गाडी चालू करायचं, पटकन सुटायचं इथून, काहीच होत नाही. हां, त्यांना बोलतो मी, त्यांना मोबाईल द्या, कोण आहे त्यांना दे मोबाईल,
काय म्हणताय?
त्यांना दे, कोण आहे त्यांना बोलतो मी, बोलतो पण.
पण दादा त्यांनी फोटो बिटो काढून घेतलेत.
अरे काढून घेऊ दे, काहीच तर होणार नाही. मी काय म्हणतो तेवढं ऐकून तर घे,
बरं बरं, थांबा देतो त्यांना, कुठे आहेत ते?
त्याला दे त्यांना.
हां, थांबा देतो. सर, तर ते भावाचा फोन होता.
हॅलो.
हॅलो.
बोला ना.
हॅलो.
हॅलो.
हा, कोण बोलतोय?
तुम्ही कोण बोलता सर?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हां, बोला ना.
हे आपलेच मुलं आहेत सकाळीच आपले, त्यांना सोडा. काय विषय त्यांचं?
विषय काय नाही, लायसन्स नाही त्याच्याकडे. दुसऱ्याची गाडी आणलं आहे, लायसन्स नाही आहे.
अच्छा अच्छा, बरोबर. कॉलेजचे मुलं आहेत आपले, सहकार्य येते त्यांना, सहकार्य करा, सोडा त्यांना.
ऑनलाईन सर फाईन टाकतो, नंतर भरून टाका.
नाही नाही, टाकू नका. तुम्हाला कुठे काय मदत लागला सांगा, तुम्हाला सहकार्य करू.
एक तास झालं त्यामुळे तुम्हाला सांगितलं आहे. ऐका.
कॉलेजचे स्टुडंट आहे ती मुलं, ते त्यांना काय करू नका तसं.
अहो ऐक ऐक.
ऐकून घ्या, समजून घ्या थोडं मी काय बोलतोय.
काय म्हणता?
मी काय बोलतोय थोडं समजून घ्या. कॉलेजचे स्टुडंट आहेत ते, त्यांच्याकडे पैसे वगैरे नाही, बाहेरगावचे पोरं आहेत ते.
ते काय बोलायला लागले तुम्ही? काय बोलताय म्हणजे तुमच्या हिशोबाने काम आहे, तुमच्या हिशोबाने काम आहे सर, तुमच्या हिशोबाने काम करायचं का?
हॅलो. हो, आमच्या हिशोबाने काम करा ना. तुम्हाला कुठं सहकार्य, तुम्हाला मदत करू ना मी.
काय म्हणता?
तुम्हाला कुठं मदत लागल्यास तुम्हाला मदत करू आम्ही. त्यांना सहकार्य करा म्हणलो.
सर त्याला मी ऑलरेडी ऐका, सगळे प्रोसेस झालेलं आहे, सगळे प्रोसेस झालं आहे ऑलरेडी.
गरीब मुलगा आहे, ते सहकार्य करा त्यांना.
पहिले एक तास झाला आहे ते तुम्हाला फोन लावतो आहे.
झाले का?
हो हो.
अरे बापरे, झालं नसेल तर त्यांना सहकार्य करा. ते मुलं मुलं गरीब गरीब मुलं.
झालं आहे, झालं ऑलरेडी त्याला जा जा एक झालं आहे, जा.
बरं, नाव काय आपलं?
हॅलो.
हा, नाव काय, नाव आपलं?
त्यांना IDवर येईल, नाव येईल, मेसेज आला असेल ना, त्यांचे नाव येईल IDवर.
आता नाव सांगा ना तुमचं. कुठं महानगरपालिकातर्फे का कुठं काम करता तुम्ही?
काय म्हणता?
PCM तर्फे काम करता ना तुम्ही?
हॅलो.
हॅलो, आवाज येत नाही का तुम्हाला?
हॅलो.
हॅलो,
बोल दादा.
हॅलो.
आवाज येतो तुम्हाला, तुला का रे?
नाही, बरोबर येतो आवाज.
मग ते मुद्दाम करायला का आवाज येत नाही म्हणून?
हां, त्यांना येतो आवाज.
दे त्यांना दे.
हां, आता
हॅलो.
हा, आवाज येतो का आता?
अहो साहेब, झालेली आहे पावती. मी काय करणार त्याला? मी उगाच तुम्हाला बोलून खोटं बोलून असं बोलू का?
अच्छा, बरं.
खरं सहकार्य करतो तुम्हाला असं.
अच्छा, तुम्ही कोणाच्या थ्रू काम करता तिथे?
काय म्हणता?
तुम्ही कुठल्या कोणाच्या थ्रू काम करते म्हणलं तिथे?
अहो साहेब, मेसेज येईल ना तुम्हाला. मला काय विचारलं? मी काय अपराध केला का?
अहो, तुम्ही घाबरत नाही साहेब. मी काय म्हणतोय, पोलीस डिपार्टमेंटतर्फे काम करता हो का महानगरपालिकातर्फे काम करताय म्हणतोय तुम्हाला मी.
पोलीस डिपार्टमेंट करता, बोला.
अच्छा, नाव काय तुमचं पूर्ण?
हा, बोला तर सही.
हां,
यायचं तर तुम्ही येऊन भेटा, काय हरकत नाही.
हॅलो.
यायचं तर तुम्ही येऊन भेटा, काय हरकत नाही आहे तुम्हाला. पैसे वगैरे लायसन नाही.
अहो, तुम्ही पोलीस डिपार्टमेंटच्या लोकांचे नाव खराब करत आहे तुम्ही.
ऐक
तुम्ही महानगरपालिकातर्फे काम करताय आणि पोलीस डिपार्टमेंटतर्फे काम करता म्हणता का? खोटं किती भाषा बोलायचं, खरं बोलायचं ना.
एक ऐका ना, एक तास झालं तुम्हाला फोन लावला. आधीच फोन लावला पाहिजे ना ते.
अच्छा अच्छा, बरं.
एक ते आधीच फोन लावला पाहिजे ना. एक तास झालं आहे, तुम्ही विचारा त्यांना किती वेळ झाला त्यांना बोलून बोलून.
अच्छा.
बोला, आधीच फोन लावला पाहिजे ना तुम्हाला.
हॅलो.
हॅलो.
हां,
काय करू दे मग, काय ऐकलं ते?
तू काय करते ना आता? हॅलो.
हां, बोला.
ठीक आहे, एक तास पूर्वी फोन लावायला असतं तर तुझं काम झालं असतं म्हणे त्यांनी.
एक तास झालाच नाही दादा.
आता त्यांनी महानगरपालिकातर्फे काम करतात पण मुद्दाम असं करतात. ठीक आहे, घेऊन जा, काय होणार नाही जा. महानगरपालिकातर्फे त्यांनी काय ऑनलाईन पावती तुम्हाला काय ऑनलाईन फाईन पडेल का?
हां, त्यांनी 5,500चं फाईन लावलं आहे.
नाही नाही, 2000 म्हणते ते ऑनलाईन महानगरपालिकातर्फे मला तर माहिती नाही, काय पडणार नाही.
त्यांनी म्हणजे ऑनलाईन 5.5 लावले आणि कॅश म्हणते 2 दे.
बरं.
हां, आणि एक तास पण नाही झाला. किती वेळ झाला रे थांबून आपण? अर्धा पाऊण तास पण नसेल झाला.
हॅलो.
हां.
जा तिथे चावी घेऊन जा, चावी घेऊन जा आणि त्याचा फोटो काढून मला पाठव फक्त. हां, हो, गाडी घेऊन जा.
बरं, ठीक आहे. हां हां हां, ते भैया म्हणजे त्यांनी तुमचं झालं ना फोन?
हो, माझा फोन झालाय तिकडे त्यांच्या ऐकत होतो मी, सांगणार नाही कोणासोबत फोन झाले ते सांगणार नाही. बोल, तुला सोडले का नाही आता तिने?
हां, त्यांनी सोडलं, त्यांनी 200 रुपये घेतले फक्त.
200 रुपये कशाला दिला तू? अरे काय माणूस आहे तू? त्या भिकाऱ्यांना पैसे कशा द्यायचं?
म्हणजे
गोरगरीब लोकांना असं काय पुण्यामध्ये नाही सर, सिटीमध्ये ना लोकांना येड्यात काढलेत. तर जास्त जे खोड्या खेड्यामधले लोक मुलं येतात ना कामाला, त्यांना येड्यात काढायचं काम करतो. त्यांच्यावरती ना बघतो टायगर ग्रुपच्या माध्यमातून असं धडा शिकवलं त्यांना बघतो.
मग ते
तर 200 रुपये कशाला दिला तरी मित्र, असं काय सर का?
अहो ते हेच करा. मग ते एक मोठी मॅडम आल्या त्या, ते म्हटले की म्हणजे मी देत होतो त्यांना, म्हणजे ते म्हणले की ऑनलाईन नाही माझ्याकडे.
अरे हां,
मी म्हणलं ऑनलाईन पण नाही माझ्याकडे, कॅश पण नाही. मग दिलं मी त्यांना. मग ते म्हणले राहू दे आता नको.
ते काय झालं काय
ते लई फ्रॉड माणसं आहे ते, त्यांना पैसे द्यायचे नाही, ऐकून घेतात त्या.
म्हणजे देत होतो पैसे, मी दिलते.
हां
मग मी गाडी काढायला लागलो, ते आले माघारी, म्हटले नको राहू दे जा म्हणले. आणि वापस आले की सांगा जर म्हणले कोणाचं ओळखीचं आहे बिळखीचं आहे. तसं झालं मग त्यांनी सोडून दिलं मग.
हां, अच्छा. त्याची फाटली ना त्याला असं असं तुझ्यासारखे ऐकून घे, तुलाच नाही, पुण्यामध्ये कमसे कम 99% लोकांना असं लूटमारी चालू आहे.
हा ना, पहिला तर भाई 5,000 म्हणत होता.
महानगरपालिका मार्फत नुसता लोकांना येड्यात काढायचं, पिळू चिडी घालायचं आणि खाकी चिडी घालायचं, काढते वरती कुठले पण शर्ट खाकी शर्ट घालायचं आणि लोकांना येड्यात काम करायचं. आणि मला काय सांगतो, पोलीस डिपार्टमेंट मार्फत काम करतो म्हणा, आईचा वाड्या येड्यात काढतोय.
बघा ना,
मला नाव सांग म्हणल्यावर सांगत नाही.
मग तुम्हाला फोन लावून दिल्यावर म्हटलं की ती पहिला म्हणलं तो माणूस तो सर होता तो बारका, तो म्हटला की 200 दे. मग मी मॅडमकडे गेलो, तो मॅडमशी बोलला की टायगर ग्रुपमधनं फोन आला होता, त्यांनी फोन केला होता कोण आहे पवार म्हणून.
हां हां,
मग त्यांनी येऊन मला म्हटले की हे कोण आहे तुमचे?
कोण मॅडम होती ते? पोलीस मॅडम होती का?
हां, ती एक पोलीस मॅडम होती डिपार्टमेंटची, त्यांनी खाकी वर्दीवालेच होत्या.
अच्छा, मग त्यांच्या मार्फत काम करत आहे वाटतो. हा हा चोर पोलीस आहे, खोटा चोर.
मग मी त्यांच्याकडे गेलो, ते म्हटले कोण होतं तू कोणाला लावला? मी म्हटलं ते माझे,
ते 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 PMC मार्फत काम करतात, महानगरपालिकातर्फे काम करतात ते सगळेच.
हां तेच तेच तेच. मग त्यांना म्हटलं की, मग ते मॅडम म्हटले कोणाला फोन लावून दिला?
हां, मग ते मॅडम काय म्हणले तुला?
तर मी म्हटलं ते माझे आहेत दादा म्हटले ओळखीचे, त्यांना लावून दिलं होता. म्हणले ते मग पहिलं सांगतात नव्हतं का लावून, कशाला थांबलं एवढ्या वेळ?
बर,
मी म्हटलं जाऊ ते. मग जरा वॉर्निंग दिली, म्हणले जा म्हटले आणि लायसन बिसन काढ म्हणले. म्हणलं ठीक आहे काढतो.
आपण पण पोलिसांचा कायदा पूर्ण फॉलो करायचा, कायदा सगळ्यांना सर्वसमान आहे, सर्वसमान आहे, ऐकून घे.
हां, मग ते
आणि दुसरी गोष्ट ऐकून घे, पोलिसांचा आदर करायचं. आणि असले चोर पोलीस असतात ना, चोर पोलिसांचा आदर करायचा नाही.
हो
हे भुरटे चोर आहे, सगळं गोरगरिबांना लुटतात. पोलिसांचा आदर कर, मी म्हणतो का त्या पोलिसांचा आदर कर, नाही करत म्हणतो का तुम्ही? आदर कर द्या पोलिसांचं, सगळं काम चांगलं असतो, त्याबद्दल काय नाही. ठीक आहे, लायसन वगैरे काढ, लायसन असते बाळा, शिक्षण चालू आहे तुझं.
हां हो
ठीक आहे, ओके
हो तेच नाही तेच. ओके, thank you दादा.
ओके ओके, चालेल.
ते हां.